आम्ही त्याची पूर्ण मांडणी करण्यापेक्षा जे इकॉनॉमिस्ट आहेत, पॉलिसी इकॉनॉमिस्ट जे आहेत, ॲनालिस्ट इकॉनॉमिस्ट जे आहेत, फ्युचर इकॉनॉमिस्ट जे आहेत, या सगळ्यांनी त्याच्यावरती बोलावं अशी आमची मागणी आहे. मूग गिळून त्यांनी बसू नये, मौनी बाबा त्यांनी होऊ नये.
बाळासाहेब आपण बाळासाहेब आपण हाच विषय जसा त्यांनी विचारला त्याच्यामध्ये आपण संशोधन केलं असा एक उल्लेख केला होता की तुमचे काही याच्या संदर्भातलं संशोधन आहे. आणि दुसरा विषय की जो आता मुद्दा म्हणलाय की पाच सहा घराण्यांमध्ये विभाजन केल्या जाईल, तर आत्ताच्या याच्या घराण्यांपैकी एखाद्या घराण्यामध्ये झाल्यासारखं
पॉवर सेक्टर जर आपण पाहिला तर पॉवर सेक्टरवरची मोनॉपली ही आता अदानी ग्रुपकडे चाललेली आहे असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. एअरपोर्ट्स जे आहेत या एअरपोर्ट्सवरची सुद्धा मोनॉपली करण्याचा भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि त्याचं आपल्याला उदाहरण आता द्यायचं असेल तर ह्या ज्या प्रायव्हेट एअरलाईन्स आहेत, जेट तर बंद झाली, गो बंद झाली, स्पाइस सुरुवात आहे, इंडिगो सुरुवात आहे. या दोन कंपन्यांनी भारताच्या अंतर्गत आम्हाला नवीन कुठले रूट्स सुरुवात करायचे आहेत, त्यांनी वर्षभरामध्ये मागणी केलेली चार्ट आपण असणारा काढावा, त्यांना ती परमिशन दिलेली नाही आणि परमिशन दिली नाही. ज्या ज्या एअरपोर्ट्स अंतर्गत येतात त्या अंत ते एअरपोर्ट्स लीजवरती कोणाला दिलेले आहेत याचं तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. आणि म्हणून मी म्हटलं की आम्ही हे सगळं मांडण्यापेक्षा एक पॉलिटिकल पार्टी म्हणून बीजेपी या नरेंद्र मोदी यांच्या पॉलिसीच्या विरोधात असल्यामुळे आमचा बायसनेस त्या ठिकाणी लोक समजून जातील. वस्तुस्थिती काय आहे, आम्ही जे म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे, ते इथल्या इकॉनॉमिस्टनी अनालिसिस करावं अशी आम्ही मागणी करतोय आणि लोकांपुढे त्यांनी मांडलं पाहिजे.
असं काही कॉर्पोरेट हाऊसेस जे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलताय, तर थेट पॉलिटिकल मॅनिप्युलेशन त्यांना स्वतः ते करू शकतात पुढच्या काळात, की काही एजंट मार्फत ते त्यांचा?
आता प्रोसिजर काय असेल ते आपल्याला सांगता येणार नाही, पण जे आम्हाला सायन्स दिसायला लागलेले आहेत त्या सायन्स काही सायन्सचा मी आपल्यासमोर उल्लेख केलेला आहे.
सर, नऊ किंवा दहा तारखेला जागा संदर्भातली जी बैठक रद्द झाली त्या पाठीमागे
आपण हे पहिल्यांदा संपवा, नंतर येऊ ना.
झालं असेल ना? नाही
मला माहीत नाही.
नाही बाळासाहेब, बाळासाहेब हाच प्रश्न याच्याशी संबंधित आहे.
हा हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा विषय मांडला बाळासाहेब आपण.
तुम्ही आज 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 जे इथं मांडलं ना बाळासाहेब,
हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा विषय तुम्ही आणला, तर आपल्याला असं वाटतं का की या निवडणुकीच्या प्रचारामध्ये हा विषय प्रामुख्याने देशभरामध्ये चर्चेला जावा?
येस, हा गेला पाहिजे, मेन मुद्दा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
हा महाविकास आघाडीचा
काँग्रेस पार्टीकडे असताना फार चांगले इकॉनॉमिस्ट आहेत. Jayaraman is one of the most learned economist आहे. चिदंबरम त्याच्यातले असणारे दुसरे आहेत. त्यांनी इन्क्वायरीला घाबरू नये, नाहीतरी त्यांनी जेलमध्ये जाऊन आलेत, काही फरक पडत नाही. आता जी काय वाट लागायची त्यांची ती लागलेली आहे, आता त्यांनी देश वाचवायला निघावं.
बाळासाहेब तुम्ही आता हे सर्व मुद्दे जे पत्रकार परिषदेत मांडत आहात, हेच मुद्दे बाळासाहेबांनी देशाच्या संसदेत, लोकसभेत मांडावे असं तुम्हाला वाटत नाही का?
ते मला संधी मिळालीच नाही, त्याच्यामुळे प्रय जनतेपुढेच मांडणार मी.
नाही, ती संधी आहे तुम्हाला आता.
जनतेने मला संधी पार्लमेंटमध्ये दिली तर कदाचित तिथेही मांडीन मी.
नाही, ती संधी आता आहे तर त्या संधीचं सोनं करणार आहात का तिथे?
ते संधीचं सोनं करता करता ते पार्लमेंटच शिल्लक राहिलं पाहिजे ना, ते नाही राहिलं तर काय करू?
नाही. बाळासाहेब, दोन हजार एकोणीस मध्ये पण असे विषय तुम्ही मांडलेले होते निवडणुकीच्या पूर्वी.
नाही, दोन हजार एकोणीसमध्ये काहीच मांडलं नव्हतं मी.
नाही, एक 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 तुम्ही काही मुद्दे घेऊन अशोक चव्हाणांचा विषय घेऊन त्यावेळेस तुम्ही गेले होते आणि आता हा विषय महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये तुम्ही मांडलाय का?
होय, मांडलाय ना मी. असताना नऊ तारखेच्या बैठकी, सात तारखेला बैठक होती, त्या सात तारखेच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर Sharad Pawar आणि काँग्रेस पक्षाचे असणारे बाळासाहेब थोरात, मी यांना म्हणालो होतो की आपलं एग्रीमेंट होईल न एग्रीमेंट होईल ते बाजूला ठेवा, आपण सगळ्यांना बोलू. आणि ईव्हीएमच्या संदर्भात इलेक्शन कमिशनने स्वतःच्या वेबसाईटवरती प्रश्न उत्तरं, दीडशे प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्या दीडशे प्रश्नावरती ऐंशी वा ऐंशी की एक्क्याऐंशीवा जो प्रश्न आहे तो व्ही व्ही पॅटबद्दल आहे, म्हणजे पेपर ट्रेलबद्दल आहे. त्यामध्ये त्यांनी चार गोष्टी नमूद केलेल्या आहेत की ज्या वोटरला दिसल्या पाहिजेत. आणि मी त्यांना म्हणालो होतो की हाच मुद्दा आपण धरून की वोटरला दिसल्या पाहिजेत, तर ते डायरेक्ट न पडता वोटरने ते बघावं, त्या चार गोष्टी आहेत का आणि पेटीमध्ये टाकून द्यावं. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं आहे की त्यांनी जे बटन दाबलेलं आहे सिम्बॉलच्या समोर, तेच सिम्बॉल प्रिंट झाला की न झाला हा त्यांनी बघायचा आहे आणि तो त्यांनी मग तिथे बघून असेल तर त्यांनी त्या ठिकाणी टाकला पाहिजे. म्हटलं एवढा छोटा मुद्दा घेऊन आपण सगळेजण इलेक्शन कमिशनकडे जाऊ आणि त्यांना म्हणू की हा आम्ही सगळे पॉलिटिकल पार्टीज हे डिमांड करतो आहोत की वोटरला ती डायरेक्ट पडण्यापेक्षा त्याच्या हातामध्ये देऊन तो बघेल आणि तो टाकेल, फार फार दोन सेकंद त्याच्यापेक्षा अधिक लागतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे फार बर्डन होणार नाही, पण दुर्दैवाने आपण याच्यावरती विचार करू, याच्या पलीकडे मला उत्तर काही मिळालं नाही.
बाळासाहेब, हे आर्थिक विषय नक्कीच दरी जी वाढलेली आहे दोन आणि आता सगळ्या कॉर्पोरेट घराण्याकडे सेव्हन्टी पर्सेंट प्रॉपर्टी या देशाची आहे आणि इकॉनॉमिस्ट तर बोलतच नाहीत. तुम्ही तुमच्या पार्टी फोरमवरच हा मुद्दा रेस केला सगळ्या देशात, तर कसं?
आम्ही पार्टी फोरमवरतीच रेस करतो, आमच्या पार्टी फोरमवरती झालेलं आहे. <clears throat> आमच्या प्रचार सभेमधनं सुद्धा हा मुद्दा आहे. आम्ही आता बघतोय की त्याला सार्वत्रिक मान्यता मिळावी आणि इथला जो इंटेलिजन्स आहे <clears throat> या इंटेलिजन्सियानी बोलावं.
बाळासाहेब तुम्ही
बाळासाहेब, याचा अर्थ लोकसभेनंतर हे बहुमत गृहीत धरून राहिले यांचं दोन तृतीयांश या बीजेपीचं.
कोणाचं?
तुम्ही तर म्हणता संविधान बदलेल,
माझं स्वतःचं रिडिंग मी असताना जे म्हणालो, आमच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे दीडशेच्या वरती हे नाहीत.
मग संविधान कसं बदलतील?
ते पॉसिबिलिटीज तुम्हाला सगळ्याच घेऊन राजकारणामध्ये चालावं लागतं. लोकांचं लोकांचं मत ओव्हरनाईट सुद्धा बदलू शकतं. चारशे आले तर काय होणार हे लोकांना आगाह करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि मी पुन्हा हे असं म्हणतोय की सगळे लढे हे आमच्याच वाट्याला आलेत असे दिसते. कुठलाही राजकीय पक्ष
राजीनाम्याकडे आपण कसं पाहता?
बॉन्डशी संबंधित आहे का काय यांच्या अगोदरची कारकिर्दी याची पूर्ण कल्पना आहे.
हेच कारण असावं का?
यांची कारकिर्दी मला जी माहिती आहे ती असणाऱ्या बँकिंग सेक्टरमधली आहे, बिफोर बिंग अपॉइंटेड ॲज.
यांची ज्यावेळी गोयल साहेबांची ज्यावेळी नियुक्ती झाली होती त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की इतकी घाई करण्याचं काय कारण आहे तुझं?
त्यावेळेस त्यांनी व्हॉइस रेस केला होता. पण प्रश्न असा आहे की सभागृहामध्ये मिनिमम मेजॉरिटी जी पाहिजे होती ती नसल्यामुळे सभागृह आणि डिसिजन मेकिंग हे दोन्हीही धुडकावून लावलेत अशी परिस्थिती आहे सध्याच्या सरकारने.
बाळासाहेब, मग गोयल यांच्या जीवाला धोका असू शकतो का पुढच्या काळात?
त्यांनी लिहून ठेवलं असेल तर धोका नाही, त्यांनी लिहून ठेवलं नसेल तर धोका आहे.
तुम्ही
पण नॉर्मली या या पदावरती राहणारी माणसं आपले असणारे सिक्युरिटी स्वतःच त्या ठिकाणी सांभाळत असतात.
मग आता तुम्ही पाच ते सात घर सात घराण्यांचं नाव घेतलं कॉर्पोरेट, आता ते अदानीचं नाव माहिती आहे का, अंबानींचं नाव माहिती आहे, बाकीची घराणे कोणती आहेत?
येईल बाहेर येऊ द्या, माझं म्हणणं असं आहे.
महाराष्ट्रातले आहे का?
आता राज्यावरती कशाला जात आहे?
बाळासाहेब, पण आता महाविकास आघाडीचे आणि या याच्यातले कसे संबंध कसे आहेत तुमच्या?
माझे तिन्ही पक्षाशी सुरळीत आहेत.
नाही, अलीकडे म्हणतो.
मा अलीकडेही कालपर्यंत होते. भांडण त्यांचं माझ्याशी नाहीच आहे, भांडण त्यांचं आपसातलं आहे. ते आता पण म्हणून मागच्या प्रेसमध्ये मी असं म्हणालो, माहिती दिली की काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये दहा कॉन्स्टिट्युन्सीज ह्या अनसेटल्ड आहेत. एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव Uddhav ठाकरे गट यांच्यामध्ये पाच मतदारसंघ अनसेटल्ड आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंधरा मतदारसंघावरती यांचं भांडण आहे, यांचं अंतर्गत भांडणं आहे ती, आणि यांची अंतर्गत भांडणं मिटवत नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी काहीच करू शकत नाही. आम्ही असताना काल म्हणण्यापेक्षा नऊ तारखेची बैठक झाली नाही, त्याच्यानंतर आम्ही असताना एक नवा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि तो म्हणजे रमेश चेन्निथला जे ए I C सीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याशी संपर्क साधून, मग तुम्ही तिघांचं होत नाही पण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी तुम्ही जी लिस्ट महाविकास आघाडीला दिलेली आहे त्या महाविकास आघाडीची दिलेली लिस्ट आणि वंचित आपण एकत्र बसून आपल्यापुरता तरी निर्णय करू. आम्हाला रिस्पॉन्स आला नाही आणि म्हणून काल संध्याकाळी आम्ही असताना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे जे आहेत त्यांना असताना पत्र लिहून ही वस्तुस्थिती कळवली आणि त्यांना विनंती केली की तुम्ही असताना रमेश जे ए I C सीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत किंवा त्यांनी महाराष्ट्रातल्या कोणाला तरी नेमून काँग्रेस आणि वंचित यांचं तरी सीट शेअरिंगचं सेटलमेंट आपण करून मोकळा होऊन जाऊ, पण तिथे असणारा अजूनपर्यंत या क्षणापर्यंत आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.
बाळासाहेब, आपली युती तर शिवसेनेशी होती, मग आता तुम्ही काँग्रेसशी कसं काय आता?
हो काका, शिवसेनेलाही आम्ही सांगितलं की तुमच्याबरोबरही बसू, शिवसेनाही बसायला तयार नाही. आणि मग शिवसेना बसायला तयार नाही तर मग आम्ही काँग्रेसचं म्हटलं आपण कुठे नाही कुठेतरी बिफोर हे संपवायला पाहिजे.
बाळासाहेब, पण नाना पटोले म्हणतात की मैत्री करावी तो पुरी करावी असं म्हणतात.
नानाला एबीसीडी माहिती नाही.
साहेब, त्या दिवशी तुम्ही तो सुपारीचा शब्द शब्द वापरला होता काँग्रेसच्या संदर्भात, तो त्यांना लागल्यामुळे नऊ तारखेची बैठक रद्द केली, यात कितपत तथ्य आहे?
मला माहीत नाही, मी हा सुपारीचा शब्द फार अगोदर वापरलेला आहे, तो नव्या तो कालच वापरला नाही. मी फक्त असताना कम्पेअर करत होतो की काँग्रेसने केलेल्या चोऱ्या या कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतात आणि बी जे पी सध्या जे चोऱ्या करतंय ते कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतात. हे भुरटे आहेत, ते म्हटले डाकू आहेत. तेव्हा डाकूला पकडायचं असेल तर सगळ्या भुरट्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही आमच्यामध्ये समावेश केला होता, असं नाही की काँग्रेसलाच टार्गेट आम्ही केलं होतं.
बाळासाहेब, तुम्ही बुरटे वगैरे असे सरळ म्हणता आणि कशी परिस्थिती तुम्हाला?
का आता इतका जेलमध्ये तुम्ही चाललाय ना, तुम्ही आमच्याकडून जेलमधून जाण्यासाठी थांबवताय ना.
म्हणजे आता
एका बाजूला तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही टोटल सरेंडर व्हावं आणि आम्हा त्यांना निवडून द्या. आम्ही ठीक आहे, आम्ही तेही नाही म्हणत आहोत, कारण का आता सत्ता आली तर तुम्हाला थोडंसं सेफगार्ड करता येईल. आता ते त्यालाही तुम्ही चान्स करायला देत नाही आहात. मी यांचं कॅरेक्टर दाखवणं गरजेचं आहे असं मी समजलो.
म्हणजे एकंदरीत आता महाविकास आघाडीमध्ये वंचित समावेश नाही अशी फक्त ऑथराईज घोषणा व्हायची बाकी राहील, बाकी सगळं झालं.
आम्ही नव्हतोच मित्रा, आम्ही फक्त एवढंच सांगतोय त्या ठिकाणी की त्या तेच एकमेकात नाही तर आम्ही कुठं जाणार आहोत.
सर, एक आता
Sharad पवार म्हणतात की दोन्ही बाजूंना आवश्यक पाऊल टाकले गेले नाही, त्यामुळे वंचित सोबतचा सीट शेअरिंगचा प्रश्न कायम राहिलेला.
शरद पवारांनी असेसमेंट आपलं दिलं त्या चर्चेमधलं, त्याच्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना एक बावीस एक तेवीस मागते, एक बावीस मागते, अशी असणारी अवस्था आहे. आता बावीस आणि तेवीस दिल्यानंतर कोणाला शिल्लक काय राहते त्याच्यामध्ये?
तर आता एक नवीन ब्रेकिंग आली, इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात सुप्रीम कोर्टाने एसबीआयला सुनावलं आहे, उद्याच माहिती मागितलेली आहे.
हा ते मागवणार ना, मोगलाही नाही आहे अजून. सुप्रीम कोर्ट नाही दिलं उद्या तर त्यांना सगळं जेलमध्ये टाकून मोकळा होऊन जाईल फुल बोर्ड ऑफ डायरेक्टर्स.
बाळासाहेब, वन- अं, महाविकास आघाडीमध्ये वंचित अं, नाही जमलं तर काँग्रेस सोबत अं, आघाडी राहील का भविष्यात?
आम्ही आम्ही तेच तर करा आम्ही पहिल्यांदा शिवसेनेबरोबर सेटल करण्याचा प्रयत्न केला, ते बसायला तयार नाहीत. आम्ही आता बी जे पी बरोबर लेखी दिलं, म्हणजे तोंडी दिलं असतं तर म्हणलं असतं तुम्ही दिलं नाही असं आहे, म्हणून लेखी काल पाठवलं. ते पत्र पाहिजे तर मी इथे आपल्यालाही रिलीज करू शकतो त्याच्यामध्ये की माझ्याच सहीचं घेतलेलं आहे, उगीच त्याच्या त्या सहीवरनं कॉन्ट्रोवर्सी नको म्हणून मीच सही केली आणि पाठवून दिलं त्यांना की बाई असं असं आहे, तुम्ही असताना इन प्रॉपर इन्स्ट्रक्शन द्या.
बाळासाहेब, तुम्ही सहा महिन्यापासून सातत्यानं सांगता की उद्धव ठाकरे तुमचे वकील आहे, माझा वकील माझी वकिली बरोबर करेल.
आता माझे वकील,
वकील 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 तुम्ही निवडण्यात चूक झाली का तुमची?
माझं म्हणणं असं आहे की आमचा वकील त्यांच्याच पक्षाची वकिली करू शकत नाही अशी अवस्था झाली आता.
बाळासाहेब, दोन दिवसात एक प्रस्ताव अमरावतीवरून पक्षाकडे आला की सुजात आंबेडकरांनी अमरावतीतून लढावं. प्रकाश आंबेडकरांना काय वाटतं?
योग्य वेळ योग्य वेळेस त्याच्यावरती मी बोलेन, काळजी करू नका.
बाळासाहेब, त्याच्या मागची एक पार्श्वभूमी अशी आहे की आनंदराज आंबेडकरांच्या उमेदवारी संदर्भात अमरावतीच्या चाचपणी होत आहे महाविकास आघाडीकडून, त्या पार्श्वभूमीवर सुजात आंबेडकरांचं नाव आलं.
मला माहीत मला मला माहीत नाही, महाविकास आघाडीने मला कधी याची माहिती दिली नाही आणि कुठल्याही काँग्रेस नेत्याने असं आम्ही करतोय असंही मला सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे मी ही बातमी मी तुमच्याकडूनच ऐकतोय.
राष्ट्रवादीचे काही नेते भेटलेत त्यांना आनंदराज आंबेडकर?
असेल ना,
नाही, याची कल्पना नव्हती का मग सुजात आंबेडकरांचं तिकडून त्यांना सुचवताना कदाचित त्यांना कुणकुण लागली असेल.
तेव्हा त्या असे ते त्यांनी के अमरावतीच्या युनिटनी केलेलं आहे ते. अमरावतीच्या युनिटचं काय असेसमेंट आहे त्याच्याशी मी काही बोलणार नाही आहे, कारण का आम्ही याच सगळ्या याच्यामध्ये अडकलेलो आहोत. तेव्हा प्रत्येक युनिट आता असताना आमचं जे आहे ते एसर्टिव्ह व्हायला लागले की आणि ही अनरेस्ट मोठ्या प्रमाणात वाढत चालली असं आम्हाला पक्षांतर्गत दिसतंय की सीट कोणाला जाणार त्याच्यावरनं आहे.
बाळासाहेब आता
बाळासाहेब, आनंदराज आंबेडकरांनी तुम्हाला अमरावती लढवण्याबद्दल कधी बोलला बोललेत का ते?
बाळासाहेब आता आचारसंहिता लागणार आहे
त्यांचा इंटरेस्ट आहे तो?
दोघंही माझे भाव जे आहेत ते पब्लिकली असतात, पण इलेक्शन नाही आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे घरात काय आहे आणि काही नाही आहे. ते
बाळासाहेब आता आचारसंहिता हार्डली दोन चार दिवसात लागू, आणखी याचे सीट शेअरिंग झालं नाही तर आपली भूमिका आता उमेदवार आणि उमेदवार तर आता मतदारसंघात गेला पाहिजे.
चौदा तारखेला लागू होते, ते आम्ही आमची भूमिका मांडणार ना. ते आमच्या असणारा उमेदवार जे आहेत ते मतदारसंघातच आहेत. आम्ही आमची भूमिका एकदा आचारसंहिता लागून झाली की दोन दिवसानंतर आम्ही आमची भूमिका मांडू, पॉलिटिकल भूमिका आमची मांडू आम्ही.
अठ्ठेचाळीस जागेवर लढणार.
ती असेल तेव्हा ऐका ना.
बाळासाहेब, सांगलीची सभा होणार आहे का तुमची? सांगलीची सभा होणार आहे का? सांगलीची सभा चौदा सांगलीची होणार होती चौदा किंवा पंधराला, तुम्ही कॅन्सल झाली.
इचलकरंजीची झाली आमची. नाही, ते सभा नव्हतीच आम्ही त्या ह्याच्यामध्ये. झाली तर एक सोलापूरमधली होईल, नाही तर नाही. आता
चंद्रहार पाटील त्यांच्या संदर्भात स्टेटस काय सध्या? तुमच्या संपर्कात आहे की मग?
माझ्या संपर्कात नाही, म्हणजे संपर्कात त्यांचे ज्यांच्या मार्फत ते आले होते ते आमच्या संपर्कात आहेत. पण मी जे काही वर्तमानपत्रातून ऐकतोय त्यांनी असं उद्धव ठाकरे ह्याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. काँग्रेस ती सीट सोडायला तयार नाही आहे. खाजगीमध्ये सुद्धा काँग्रेसवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला ती सीट सोडता येणार नाही त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता सेना आणि काँग्रेस मधला तो टायअप आहे. त्या त्याच्यामध्ये त्या चंद्रहार पाटलाचा बळी जातोय की हा मोठा इश्यू आहे.
बाळासाहेब, निवडणूक जाहीर झाली की पुढच्या दोन तीन दिवसात तुमची राजकीय भूमिका तुम्ही स्पष्ट करणार आहात का?
आचारसंहिता लागू झाली की आम्हाला स्पष्ट करणं गरजेचंच राहतं. That is the last.
तर मग काँग्रेसकडून तुम्हाला किती जागा अपेक्षित आहे?
सर औरंगाबाद में सर औरंगाबाद में एम I am को लेकर क्या स्थिति क्या है, मतलब वहाँ युति हो सकती है?
जिसके साथ युति करना है उस, उसके साथ हम लोग बैठे हैं, जिसके साथ में नहीं करना है उनके साथ में बैठे नहीं है.
नाही, मग काँग्रेसकडून किती जागांची अपेक्षा आहे? काँग्रेसकडून किती जागांची अपेक्षा आहे?
अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस
पूर्ण त्यांनी काय तुमची अपेक्षा?
अपेक्षा तुम्ही म्हटलात ना, अपेक्षा सांगितल्या मी. काँग्रेसने अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस द्याव्या आम्हाला, अपेक्षा आमची. नाही नाही, पत्र जे आहे, मी माझं करेक्शन नाही मला वाटतं, पत्र आम्ही असताना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जे आहेत खरगे यांना पाठवलेलं आहे. ती कॉपी आम्ही असताना जी आहे ती आपल्याला संध्याकाळीपर्यंत मिळून जाईल.
बाळासाहेब,
किती जागेची किती जागेची?
जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या बाबत आपण कसं बघता?
हां,
जरांगे पाटलांच्या आंदोलनाची आत्ताची स्थिती जी आहे त्याकडे आपण कसं बघता?
मी उद्या बोलेन त्याच्यावरती, आज नाही.
बाळासाहेब, एकीकडे काँग्रेससोबत तुमचं बोलणं सुरू आहे.
हा, पण तुम्हाला आता नॅशनल लाईट हॅम लाईमलाईटवरती आणतो ना अशोक अकोला प्रेसला.
बाळासाहेब, एकीकडे काँग्रेससोबत तुमची बोलणी सुरू आहे, दुसरीकडे अकोल्यामध्ये दोन बैठका त्यांच्या झाल्या, त्यांना वरून निर्देश तर नाही?
मला काहीच माहिती नाही.
त्यांच्या दोन बैठका झाल्या घटक पक्षांच्या, महाविकास आघाडी आणि काँग्रेस.
नाही, वेगळ्या दिशेने. आणि साहेब, त्यांनी तुम्हाला वगळून प्लॅनिंग केलंय.
हो.
म्हणजे काँग्रेसचं म्हणणं आहे त्यांनी त्यांचं अडीच लाख कायम ठेवावे, शिवसेनेचं म्हणणं आहे की भाजपचं अडीच लाख आम्ही खेचून आणणार, आम्ही तसंच तसंच पाच लाखाच्या वरती चाललो म्हणतो.
स्वागतार्ह आहे. मग मग स्वाग स्वागतार्ह आहे. Thank you. चहा घ्या सगळेजण.